Sunita's House Kitchenमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत. मी आज तुम्हाला करून दाखवणार आहे पुरणपोळी. पुरणपोळी ही हा जो आयटम आहे हा माझ्यासाठी सगळ्यात सोपा आयटम आहे आणि माझ्यापासून जर शिकाल तर खरोखरच तुम्हाला पुरणपोळी करणं ही सोपं वाटेल आणि काहीही कठीण नाही त्यामध्ये. ही आता मी करून दाखवत आहे.
कुकर घेतला आहे. आता यामध्ये मी चणा डाळ जी आहे ती टाकणार आहे. ही जी आपण एक वाटी डाळ घेतली होती ही मी यामध्ये धुवून टाकणार आहे. ही आता ही मी कुकरमध्ये टाकली आहे. आता यावर हे जे दोन बाऊल आपण पाणी घेतलं होतं, हे जे दोन बाऊल पाणी, एक आणि हे दुसरं, हे असे दोन बाऊल पाणी, एक वाटी डाळीला दोन वाटी बाऊल पाणी पाहिजे. आता हे आता आपण लावून घेऊ. आता आपण याच्या दोन शिट्या होऊ देऊ आणि आता लहान पावर करून ठेवू. हे बघा, हा आपला पुरणाचा कुकर आता तयार झालेला आहे. हा मी आता उघडून बघते. याची याची मी शिटी हवा काढून घेतली आहे. आणि हे बघू शकता तुम्ही, ही जी डाळ आहे ही बघा, ही छान अशी शिजलेली आहे. हे कशी ओळखायची, तर ही जी डाळ आहे अशी कोरडी कोरडी छान अशी अशी आपल्या हातावर अशी पूर्ण अशी पेस्ट झाली पाहिजे त्याची. ही डाळ आता आपल्याला आता आपण ही थोडीशी पुरण यंत्रामधून काढून घेऊया, काहीही वेळ लागत नाही. ही बघा, ही जी आपण चणा डाळ शिजवली होती ही बघा, आता ही छान आपण अशी आता आपण एका कढईमध्ये ही बघा ट्रान्सफर करणार आहोत. यावर मी हे असं एक पुरण यंत्र घेतलं आहे. ही डाळ जी आहे ही आपल्याला आता सगळी काढून घ्यायची आहे. ही बघा, तुम्ही बघू शकता मी ही सगळी डाळ अशी काढून घेतली आहे. आणि ही जी डाळ आहे ही अशी आपण चमच्याने अशी चमच्याने किंवा असं एखादं असं भांडं किंवा आपण प्याल्याने सुद्धा ही अशी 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 करून आपण पूर्ण ही डाळ अशी ही करून घेऊया. बघा, यावर आपली काहीही डाळ रा-, शिल्लक राहिलेली नाही आहे. बघू शकता तुम्ही, हे बघा, हे पूर्ण डाळ अशी आपण काढून घेतली आहे. तुम्ही एकदा का माझ्या पद्धतीने असे पुरण करून बघितले ना, तुम्ही नेहमी नेहमी पुरणची पोळी करायला काहीही तुम्हाला कठीण वाटणार नाही आणि सगळ्यात सोपा आयटम तुम्हाला वाटेल की पुरण. चला आपण बनवू. आणि एखाद्या पाहुण्यांना तुम्ही पुरणाची पोळी जर जेवू जेवायला दिलं तर तो पाहुणा पण खुश होतो आणि तुम्हाला पण वाटते नाही बा आपण काहीतरी एक मोठा आयटम केला आहे. आता ना आपण यावर काय करू, आपण जी एक वाटी साखर घेतली होती, ही जी पाऊण वाटी आपण साखर घेतली होती, दोन म्हणजे एक वाटी आपण चणा डाळ घेतली होती, दोन वाटी पाणी घेतलं होतं आणि त्यामध्ये ही जी आहे ना पाऊण वाटी आपण आता साखर मिक्स करणार आहे. हे आपण आता बारीक काढलेलं आहे ना, तर यावर आपण ही साखर टाकणार आहोत. पूर्ण याला अशी मिक्स झाली पाहिजे. हे बघा, हे जे पुरण आहे हे आपलं असं शिजत आलं आहे. इलायची पावडर आणि जायफळ पावडर ह्या दोन्ही मिक्स पावडर आपण याच्यामध्ये. आता हे पुरण आपल्याला पातळ आहे, घट्ट आहे, आपल्याला आता दिसत आहे की हे आपलं आता पुरण छान घट्ट झालेलं आहे, पण हे जेव्हा थंड होते तेव्हा हे परत पातळ होते. तर याला कसं ओळखायचं? आता समजा आता हा मी चमचा आहे, हा जर असा सरळ ठेवला तर हा जर असा पडत असेल, हा असा चमचा खोचून ठेवला याच्यावर, हे बघा, हे असं जमा करायचं आणि हे जर ठेवला तर हा जर असा पडत असेल समजा असा, तर हे पुरण आपलं चांगलं झालेलं नाही आहे. आणि हे जे आपण पुरण आहे ना आता, हे बघा, आता हे झालं कसं समजायचं, हे अजून आपण पाच मिनटं शिजू देऊ, कारण हे घट्ट व्हायला जेव्हा आपण पोळी तयार करतो तेव्हा हे एकदम छान असा आपला छान असा जर आपला हे तयार झाला याचा बेस तर आपली पोळी खूप खूप छान होते. हे बघा, आता परत असंच चमचा मी हे खोचून देत आहे. हे तुम्ही बघू शकता, हा चमचा आता सरळ राहिला आहे, हा डगमगत नाही आहे, हा पळत नाही आहे. तर हे पुरण आपलं झालेलं आहे. कुठलाही एक चमचा घ्या तुम्ही आणि हा सरळ ठेवा. हे पुरण जर असं तर खूप छान झालेलं आहे पुरण. आपल्याला पोळीचे आता पोळी करायसाठी तयार आहे. आपण आता याची पोळी बनवणार आहोत. याची पोळी कशी बनवायची ही पण मी तुम्हाला शिकवते. आधी प्लेट घ्यायची, त्यावरनं हे असे असे छान असे असे निघून येते. ही बघा, ही पोळी तयार झालेली आहे. याला आपण थोडंसं तूप लावून घेऊया. हे बघा, असं आपण त्याला तूप लावून घेऊया थोडंसं. हे असं आपण तूप लावून घेऊया थोडंसं. ही जी पोळी आहे हे बघू शकता तुम्ही, बघा किती छान पोळी होते आपली. बघा, तव्याला काहीही चिकट नाही आहे आणि काहीही कठीण काम नाही आहे. सगळ्यात सोपी पद्धत जर असेल ना तर पुरणपोळी माझी फार फेवरेट आहे, माझ्या मुलांची पण फेवरेट आहे. त्याच्यामुळे मी पुरणपोळी खूपदा बनवते आणि मला ही इझी वाटते. सगळ्यात इझी जशी रेसिपी आपण कुठलीही करतो तर आपल्याला पुरण म्हटलं की असं वाटतं खूपच कठीण आहे, पण नाही, पुरण म्हणजे खूप सोपा पदार्थ आहे हा. हे बघा, तुम्ही कोणत्या पाहुण्याला वगैरे दिले किती सुंदर वाटते ही पोळी. बघा, हे झाली ही पोळी आपली.